माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जी जाहीर केलेली योजना आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, या योजनेच्या कामाकरता सर्व तालुक्यातील, ग्रामीण भागातील, शहरातील सर्व नागरिक व महिला बंधू भगिनी या ठिकाणी येऊन तहसीलमध्ये फार मोठ्या प्रमाणात गर्दी केल्या जातात. कालपासून अ, मोठ्या प्रमाणात गर्दीचा ओघ सुरू आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीनं भांडणं होणे आणि वेगवेगळ्या पद्धतीने तंटा होणे, दिवसभर उपा उपाशी राहून आपलं काम करण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. माझी सर्व दिग्रस तालुक्यातील सर्व महिला बंधू भगिनींना विनंती आहे प्रशासनाच्या वतीने की आपण ज्या गावामध्ये आहे त्याच गावामध्ये अ, आपला सी एस सी मार्फत, अ, सेतू केंद्रामार्फत आपलं काम केलं जाईल. या ठिकाणी येऊन आपलं कुठलाही आर्थिक स सहन क- केला जाणार नाही व मानसिक त्रास अ, सहन केला जाणार नाही, याची आपण सर्वांनी दक्षता घ्यावी. आम्ही या ठिकाणी माननीय एस डी ओ साहेबांनी आजच अ, एक सभा घेतली आणि B D O, C D P O यांच्यामार्फत सर्व गावातील लोकांना, नागरिकांना या सूचनेबाबत गावातील लोकांना सूचना देण्याकरता आणि त्याच ठिकाणी उपस्थित राहण्याकरता सर्वांना सूचना दिलेल्या आहे. त्यामुळे उद्यापासून या या कामाकरता महिलांची आणि नागरिकांची गैरसोय होणार नाही. त्यामुळे सर्वांनी त्या ठिकाणीच आपण आपलं काम करून घ्यावं, एवढीच मी शासनाच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने सूचना देतो. धन्यवाद.